बाई ग, नुसतं अंग असं सण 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 करू राहिलं. लय बेकार हाल होऊ राहिले माहित. काय करावं काही कळना बी. पण मला वाटलं होतं बरं होईल म्हणलं थोड्या. ते भाऊजीला पण कवाच बोलवलं होते, परत एकदा फोन लावून पाहते. टाइमवर कधीच कामं नाही येत कोणाचे, लयच बेकार माणूस. त्याने हाक दिले का मानावर पळत जातो. हॅलो हॅलो, अहो जाना भाऊजी केव्हा येणार तुम्ही?
हा बोला वहिनी. काय कशाला?
अहो, मला लय कसं तरी होईल, तुम्हाला म्हणले नाही का मी?
तुम्ही म्हणले पण मग काय झालं नेमकी?
अहो मानेच अंग असं कच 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 करू राहिलं बा.
अहो मग नवऱ्याला सांगा ना.
नवरा नाही ना घरी, नवरा गेला गाडीवर.
हा नवरा नाही घरी?
हा नाही ना. हो भाऊजी या ना, एवढी वेळेस तर का या.
यावंच लागेल का?
अहो मला काय उराल, मला काहीच का नुसते अशी उल घाल उरेल माझ्या जीवाची.
बरं बाबू.
लय म्हणजे लय असं वाटतं तुटून पडावं एखाद्यावर.
हा तुटून पाड.
म्हणजे असं डोकं आणि ते अन तुम्ही या ना.
बरं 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 आलोच लगे मी.
भाऊजी अहो एवढं चाटा नका मारू. अबे तुम्ही नाही आले ना मग मी शिरपतरावला बोलेन.
अहो का लगेच दहा मिनटं येतो, कपडे घालीत नाही मी, येतो बाण्यावरच लगेच.
शिरपतराव एक फोन केला की येतो माहिती का?
अहो मी असताना काय बोलित याला त्याला.
आता माझा तुम्हाला दुसरा फोन आहे.
लगेच आलो.
बरं दहा पंधरा मिनिटात.
आलो.
बरं बरं या मग लवकर. हा ठेवू का?
हा ठेव.
लयच कसं तरी होणार बाई नुसतं. याला दोन फोन केले याच्या भाऊजीला, पैशाचं काम असं टपकन आलं असतं. आता त्याला काय सांगू, मला इतकं कसं तरी होऊ राहिलं, असं वाटलं काय करावं काय नाही. बापरे लय अंग दुखू राहिलं रे. अरे बा असं वाटलं एखादं जर माझ्या समोर असतं ना असं त्याला जाऊ दे आता. कधी येते काय माहिती बाई जाना भाऊजी, आता काय माहिती बाई कसं तरी होऊ राहिलं. आले का?
वहिनी.
आले का?
हा.
आले आले एक मिनिट. काय जाना भाऊजी तुम्ही
अरे बापरे, तुम्ही लयच अर्जंट बोलिलं बाबा, लयच काम धंदे सोडायला लागले.
काय काम धंदे रोजच आहे भाऊजी.
बरं ना, काय दुखत डोकं हातपाय पोट? अहो वहिनी तुम्ही काय करू राहिले असं?
ऐका ना भाऊजी. अहो भाऊजी,
अहो वहिनी तुम्ही बोलिलं, तुम्ही म्हणे कस तरी हो राहिलं, तुम्ही काय करू राहिले नेमके?
अहो मग कस तरी सोर राहिलं ना
अहो मग नेमके पोट दुखत का डोकं दुखत?
भाऊजी. तुम्ही काहीच बोल नका, लगेच चुप बस तुम्ही लगेच.
मी काय डॉक्टर आहे का म्हणजे मला कळालं?
भाऊजी तुम्ही ऐका ना, असं जवळ या ना भाऊजी.
अहो वहिनी तुम्ही असं काय करू राहिले?
अहो का लोट राहिले तुम्हाला?
आणि नेमकं करू काय राहिले तुम्ही मला बोलिलं कशाला?
ऐका ना भाऊजी.
एक तर तुमचा नवरा घरी नाही काही नाही,
अहो म्हणूनच तुम्हाला बोललं ना
पण तुम्हाला असं कसं काय हो राहिलं?
भाऊजी. ऐका ना, तुम्ही इकडे या ना, मी तुम्हाला सांगते ना कसं होऊ राहिलं ते, कसं तरी होऊ राहिलं भाऊजी. ऐका ना.
सारखं बरोबर होईल तुम्ही बस.
अहो असं काय करू राहिले तुम्ही?
तुम्हाला कळतं का तुमचा नवऱ्याचा मित्र आहे मी.
मग त्याला काय झालं? मी कुठं काय करू?
काय झालं म्हणजे तुम्हाला शोभत की?
मग मी काय म्हणले का तुम्हाला?
अहो आमचे किती संबंध आहे, आम्ही लहानपणाचे मित्र आहे.
कडी लावली भाऊजी मी, तुम्ही नका ताण घेऊ ना.
कडेचा नाही कोणा जर पाहिलं ना तू असताना तर तुटन, पण आम- आमच्या घरी जायला लागलं.
अहो असताना सोडा भाऊजी, तुम्ही काय येड्यान करू राहिले भाऊजी. ऐका ना भाऊजी, अहो, काय झालं का तुम्हाला?
सारखं बरोबर सर.
हो भाऊजी, हा बा जाऊ नका भाऊजी, तुम्हाला माझी शपथ आहे, तुम्ही जर गेले.
चालेल. मला वाट मला वाटलं तुम्ही आजारी आहे, तुमचं दुखत असेल तर दवाखान्यात नेईन मी.
भाऊजी तुम्हाला माझी शपथ, जाऊ नका मला सोडून.
अहो वहिनी ऐका तुम्ही माझं ऐका तुम्ही, नका बरं चालू.
मला लय कस. हा भाऊजी काय सांगू तुम्हाला.
ऐका तुम्ही, मला प्रवृत्त नका करू बरं का, रिकामा काही होऊन बसन.
भाऊजी
ऐका.
अहो भाऊजी ऐका, तुम्ही खाली पडा बरं. भाऊजी बसा ना. भाऊजी ऐका ना भाऊजी, अहो लय कस तरी राहिलो भाऊजी.
अहो ऐका ना वहिनी, तुम्ही असं नका करू ना.
तुम्ही काहीच बोल नका भाऊजी, चुप बसा एकदम, बोलूच नका तुम्ही, मी बरोबर करते.
अहो पण असं ऐका बरं तुम्ही,
भाऊजी ऐका ना, असं काय करू तुम्ही?
तुम्हाला कळत का तुम्ही डोक्यात आहे?
म्हणूनच ते वरवर माया का वहिनी वहिनी वहिनी,
अहो वहिनी म्हणजे मित्राच बायको आहे म्हणून वहिनी वहिनी करतो मी.
पण मला आज गरज आहे ना तुमची भाऊजी.
वहिनी ऐका बरं तुम्ही, शांत बस. तुम्ही चाला बरं दवाखान्यात चाला.
भाऊजी मला आज तुमची लय गरज, मला साथ द्या ना तुम्ही.
अहो नाही, मी नाही देऊ शकत तुम्हाला
भाऊजी तुम्ही फक्त मला साथ द्या, मी सगळं करते ना.
अजिबात. नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. तुम्हाला असं कसं काय होतं मला काही कळना अचानक.
भाऊजी मला ना,
तुम्ही तर चहा जर आणलं तर तिथं उभं राहते.
हा पण मला आज तुम्हाला पाहिलं ना, मला असं वाटलं काय करू,
मला रोजच पाहते ना तुम्ही, आजच काय झालं मला?
पण आज लय भारी दिसू राहिले तुम्ही भाऊजी. भाऊजी आज तुम्ही ना लय वेगळे दिसू राहिले हो भाऊजी, ऐका ना.
ऐका वहिनी तुम्ही, वय तुम्ही बस सारखं सारखं तुम्ही लांबून बोला. दवाखान्यात जायचं का?
नाही हो.
मला गोळ्या सांगा, मेडिकलून गोळ्या आण तुम्ही.
मेडिकल अहो गोळी घेतली मी.
हा. अहो गोळी घेतली तर मग बरं व्हायचं, तुम्ही असं काय करू राहिले?
भाऊजी तुम्हाला खरं सांगू का, तुम्हाला पाहिल्यापासून आहे ना नुसतं अंग असं कच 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 करायला.
मला डाऊट येऊ राहिला तुम्ही ना, मला गोळ्या दाखवा बरं पहिले कोणती घेतली.
गोळी घेतली, मला डोकं दुखत होतं ना.
नाही नाही, मला मला आणून दाखवा.
अहो मला डोकं लय दुखत होतं, मी आत्ता गोळी घेतली.
तुम्हाला हे कधी बसून होऊ राहिलं?
हे बा गोळी येतेच पडेल, घ्या ते बा, घ्या इकडे मी तुम्हाला दाखवते. बा इतकं ना म्हणजे असं मला नुसतं काय अहो लय दुखत होतं, मला काही कळेना.
बापरे,
मग माझ्या नवऱ्याने घरात आणत, माझ्या नवरा मागच्या वारीने आला ना, त्या हीच गोळी घेतो, मग मी तीच घेतली.
अहो तुम्हाला काही समजत का?
काय झालं?
अहो ती पावरची गोळी आहे, पावरची.
खायची ही गोळी?
हा,
हे तर माझ्या नवरा रोज खातो जवळपास टायमाला.
आणि मग तुम्हाला फरक कळत नाही का नवऱ्याचा? ते रात्रभर झोपून देतो खाल्ल्यावर.
भाऊजी मला नाही ना, पण आज ती घरी नाही ना मग.
मग आता ते घरी नाही, तुम्ही काय असं बाया कुठं खात राहते त्याला?
आज अहो मला वाटलं डोक्याची गोळी ती.
ते फक्त माणसं खाते ते.
भाऊजी पण आता काय करायचं, आजचे दिवस तर सहन करा मला.
नाही बाबा, या असं नाही करू शकत तुमच्या संगत.
ऐका ना भाऊजी, ऐका ना भाऊजी, भाऊजी मी तुमचीच आहे, तुम्ही मायाचे.
नका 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 नका. तुम्ही चला बरं दवाखान्यात चला माझं ऐका.
नाही भाऊजी दवाखान्यात जाऊ आपण पण नंतर, आता कार्यक्रम.
नाही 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 दवाखान्यात चला.
मला नुसतं असं सण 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 होणार भाऊजी, फक्त एकदा भाऊजी, एकदाच एकदाच ना भाऊजी.
तुम्ही दवा नाही नाही दवाखान्यात चला. नाही नाही ऐका दवाखान्यात चला तुम्ही.
अहो काय दवाखाना दवाखाना मला साथ द्या ना भाऊजी.
अहो वहिनी, दवाखान्यात चला, आपण इलाज करू.
अहो आता याला काय इलाज आहे, मानोरा खात होता पण मी चुकून खाल्ली ना आता ती.
त्यांना बोला बरं नवऱ्याला.
नाही ते नाही ना गाडीवर जाईल ते.
मग आता काय करू मी त्याला?
तुम्ही सांगा ना आता काय इलाज, याच्याशिवाय काही पर्याय आहे का त्याला?
अहो याला बाया नसते का, तुम्ही खाऊन बसला तर मी काय करू आता याला?
मग द्या ना भाऊजी, तुम्हाला साथ द्या ना आजचे दिवस.
चला आपण दवाखान्यात जाऊ.
नाही हो भाऊजी, भाऊजी पर्याय काढा काहीतरी.
दवाखान्यात चला.
दवाखान्यात कुठं लाज लागली मला, किती लाज वाटेल तिथं काय सांगू, मी पावरची गोळी खाल्ली, डॉक्टर काय म्हणून मला.
अहो पण मग तुमच्या सोबत हे असं नाही बरोबर वाटत ना.
आजचे दिवस सगळं विसरून जा भाऊजी, मी तुमचे कोण.
पण ऐका ऐका ना, रात्रभर तुम्ही माई जर हाल केली, सकाळी बायाच कामात येईन का मी?
भाऊजी भाऊजी ऐका ना, आजचे दिवस फक्त भाऊजी, आजचे दिवस
ऐका हो वहिनी, सोडा तुम्ही मला.
भाऊजी.
हम्म.
म्हणजे माझ्यासाठी एवढं नाही करू शकत तुम्ही?
तुम्ही एक काम करा, तुम्ही झोपा, मी मी अंगावर अंगावर टाकी तुम्ही चल.
नाही मला झोप नाही उरेल, मला असं हातून असं येऊ राहिलं. नाही हो भाऊजी, मला तुम्ही लागत भाऊजी, मला तिची गरज नाही, तुमची गरज आहे आता.
नाही, चल. तर तुम्ही झोपा, मी अंगावर टाकी तुम्ही.
भाऊजी ओ भाऊजी, भाऊजी
ऐका हो, तुम्ही झोपा न वहिनी.
अहो झोपून काय करू मी, मला नुसतं अंग फुट राहिलं मग.
तुम्ही झोपा.
भाऊजी या ना, ओ भाऊजी तुम्ही या ना.
नाही हो, तुम्ही झोपा, मी तुमच्या उशाला बसतो.
भाऊजी भाऊजी या ना भाऊजी, लय कसं तरी होऊ राहिलं. ऐका ना भाऊजी, अ भाऊजी, भाऊजी
त्याला हे काय तमाशा झाला बा, ते आपण लय येऊन फसलो.
भाऊजी
मला वाटलं काही दुखात गिखात असेल, लय चाललं. त्याला आजचे दिवस करू का नको करू?
भाऊजी
केला तर शांतच होईन बाय, आहे ना?
भाऊजी
पाहतो डोकं.
भाऊजी या ना, भाऊजी या ना भाऊजी.
ऐका ना, मी काय म्हणतो, आजचे दिवसच करे ना,
काय आजचे दिवस करा ना भाऊजी, या ना भाऊजी, कोण नाही आपल्याशिवाय इथं. मानावर गाडीवर जाईल नाही सांगत मी, या तुम्ही भाऊजी.
पण सांगू नका कोणाला.
ऐक, अरे बापरे. भाऊजी ऐक ऐक भाऊजी, हो मला कवच तुमचं ध्यान.
वहिनी ऐका ना, ओढू नका ना थांबा ना.
करा ना भाऊजी, तुम्ही काहीतरी करा ना.
थांबा ना. हं.
भाऊजी.
हं. या.
भाऊजी बा.
हं.
ऐकू ऐकू, अरे बापरे, आ आ आ आ भाऊजी, अयो आ आ, बस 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 बस, सोडा सोडा सोडा.
थांबा ना आता, थांबा ना.
भाऊजी बस.
थांबा आता, रात्रभर नाही सोडत मी.
आता लय दुखू राहिलं भाऊजी, सोडा.
हं.
भाऊजी दुखत, भाऊजी लय दुख राहिलं आता.
थांबा थांबा.
अयो ऐक ऐक, अरे बापरे, आ बापरे,
काय झालं?
आता लय त्रास होणार, डोकं दुख डोकं दुख राहिलं आता डोकं.
इकडे झालं का शांत आता?
हम्म.
हं? जाऊ का मग आता घरी?
नका ना जाऊ, आजचे दिवस थांबा ना.
मग
थांबा ना आजचे दिवस भाऊजी.
रात्रभर थांबू, परत होईन काय?
हो. आता बरं वाटायला लागलं.
आणि अशा रिकामी कामं नका करू आता नंतर.
नाही, आता कायला करायची.
उगा तुमच्याकडे पाहायला जाईना म्हणून मी आता केलं.
चुकून झालं भाऊजी ते. मी काय अशी अशी बाई आहे का मी?
हं.
तुम्हाला माहिती ना चांगली मी कशी आहे.
चला या जाऊन झोपा आता, घ्या अंगात.
दिसते का हो तुम्हाला? हं.
नाही पण मग हे असे काम नाही ना, मलाच लय कसं वाटलं म्हणून तुमच्याकडे पाहायला जाईना.
मी याच्या आधी तुम्हाला कधी असं बोलले का? तुमचे लय उपकार झाले भाऊजी आज माझ्यावर, नाही तर मी मेले असते, मग अंग एवढं फुटत होतं.
हं, चल. हं, चल झोपा.
ऐका.